नमस्कार मित्रांनो, गावरान जिव्हाळा या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर आज आपल्याकडं आले ती कॅम्पिंगला माणसं, सात माणसं आहे ती आणि पहिल्यांदाच आज ते आपल्या कॅम्पिंगला गावरान जिव्हाळा बोटिंग अँड कॅम्पिंगला आले ती. तर ते आता पुलावरती आहेत. तर आता आपण त्यांच्यासाठी सगळीकडं काय काय आपण देणार आहे ते तर आता आपण तयारी करून ठेवले आणि मुक्कामी येते आज आज मग सगळे नाशिकचे येते. तर बघू आता त्यांना आपली बोटिंग कॅम्पिंग आवडती का नाही आवडत, बघूया आपण. बघा आता आपल्याकडे जे प कॅम्पिंगला प येणार आहे ते माणसं पाहुणे आपले, तर ते आता आले ती. तर इकडं गाडीत त्यांच्यासाठी आपण हे नाही का खुर्च्या वगैरे मांडून ठेवल्या. ते हे टेंट खालीच आहे आपण आणि टेंट खाली भरपूरच अशी जागा आहे. तर हे बाकी इथं खुर्च्या मांडल्या, टेबल मांडले, ते आले ती इथं. तर आले ती, हे बघा सात जण आहे ती, स सगळे शिक्षक आहे ते. तर अशा पद्धतीत आता आपण आले ते. तर नमस्कार सर.
नमस्ते.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
आता सगळे उतरलेत खाली. जे आपल्याकडे पाहुणे आलेत ते त्यांच्यासाठी आता आपण कांदा भजे बनवतोय. तर हे आता झालेत आपले कांदा भजे आणि सात जणांसाठी आपण एकदम जास्त देणार आहे, थोडं नाही असं एकदम मस्त पैकी, कारण सगळे आलेले पाहुणे येत नाही का समाधानी झाले पाहिजेत.
सर माझं एक मिनिट.
हां
किसन सरां पिचल सरांनी कांदा भजी बनवली आहे, अतिशय उत्कृष्ट आणि एकदम चांगली, म्हणजे असं तेलकट वगैरे असं काही नाही आणि चवीला एकदम उत्कृष्ट अशी भजी बनवली त्यांनी.
बघा मित्रांनो, आता आपण जो बोटिंगचा फ्रीमधला राऊंड आहे तर हा फ्रीमधला राऊंड आपण त्यांना फिरवणार आहे. आता ते बोटीत बसलेत. आता त्यांनी त्यांनी म्हणजे सेफ्टी जॅकेट पण घातलेत. आता इकडं शरद आहे, तर तो आता उडी लोटणार आहे. आणि स्पीड बोट आहे आणि या स्पीड बोटीचा राऊंड आहे नाही का, इकडनं असा वरती आपल्या जलसेतूच्या वरच्या बाजूनं बराचसा असा मोठा राऊंड घेते ती. आता तो चालू करतोय. चालू झाली बोट. बोटीचा आवाज पण येत नाही. या मा सुझुकीचा मशीन आहे, एकदम असं बारीक एकदम आवाज येतोय. तर ते सर बसलेत आता, ब बाय बाय करीत आहेत आपल्याला. तर आता चालत ते. आता मस्त मोठा असा राऊंड घेणार आहेत नाही. गेली आता बोट पाण्यामध्ये.
आता पाण्यात गेले ते. आता रिवर्स टाकेले घेर. आता रिवर्सनच तर शरद ना रिवर्सनच मागे नेली बोट. तर आता तो आता पुढचा घेर टाकेल म्हणजे ती पुढं पळेल लगेच. हे बघा त्या बोटीवर नाव आहे निळवंडे सफारी, म्हणजे पूर्ण निळवंडे धरण आहे ते पूर्ण सफारी करता येते मित्रांनो. रंधा धबधब्यापर्यंत बोटीने आपण जाऊ शकतो. तर आता शरद आता रिवर्स रिवर्सच चाललाय. आता फ फर्स्ट गिअर टाकल तो. हे बघा आता फर्स्ट गिअर टाकला. आता फर्स्ट गिअर टाकला, फक्त ॲक्सिलेटर दिला नाही अजून शरदना. तर बघा आता ॲक्सिलेटर दिला, ॲक्सिलेटर. आता थोडं थोडं हळूहळू ॲक्सिलेटर वाढवतोय. बघा आता मस्त असा ॲक्सिलेटर दिला आहे एकदम असं स्पीड ना. बघा आता एकदम खतरनाक स्पीड आहे आपल्या बोटीला. तर ते सर बाय बाय करीत येते आपल्याला. ते बघा मस्त आता लांब गेले बघा. आता ते मस्त राऊंड घेतील, तोपर्यंत आपण बाकीची तयारी.
नंतर खुर्च्या.
तर आता मारुती दादा त्यांना पण बोलून घेतलं होतं, कारण हे त्यांचे पण सबस्क्रायबर होते, माझे पण सबस्क्रायबर होते. त्याच्यामुळं मग ते म्हणे मारुती दादांना पण बोलव. मग घेतलं मारुती दादांना बोलवून. तर आता नाही का साडेनऊ वाजलेत.
हा बस.
यांना पाहुण्यांना आता जे आलेत त्यांना आता आपण जेवायला घालू.
नाही, त्यांना सांगू तुम्हाला माहिती.
गावरान चिकन आहे आणि कांदा आहे, लिंबू, काकडी, बाजरीची भाकर आणि बाकीचे मग बाकीच्यांना अं अंडा करी दिली होती बनवून.
तुमचा आवाज सुद्धा येणार नाही याच्यामध्ये बरं
आणि मस्त
नाही नाही
का. आम्ही फक्त आमचा वाईस देऊ, तुम्ही फक्त जेवताना राहणार,
झालं म्हणते ते सर, म्हणते एकदम भारी झालं आहे.
तसंच
काही टेन्शन नाही घ्यायचं.
आणि फ्राय पण दिली होती, चिकन गावरान चिकनची फ्राय पण दिली होती त्यांना, पण ती त्यांनी अगोदरच खाल्ली.
आनंद आपल्या एक
आणि फिश फ्राय पण दिले होते, तर असे दिले होते पंधराशे रुपयामध्ये. इकडे नाही का मग ते वर झोपले होते आणि मग मारुती दादांना आम्ही खाली टेंट हाऊसमध्ये झोप टेंट टाकून झोपलो होतं.
जसं तुम्हाला क्लिप करता येईल तसं करा.
पण ते बाकीचे ते सर मग तुपे सर होते, ते म्हण नाही नाही आम्हाला टेंटमध्ये झोपून बघायचे.
म्हणजे जिथं तुम्हाला कॅश करता येईल ना तो घ्या, स्क्रीनशॉट मारा,
ते पहिल्यांदाच टेंटमध्ये हे खाली जो टेंट आहे त्याच्यात झो झोपायला आले होते.
प्रत्येक साईडचा मारतो.
आणि मी काय मी चार पाच वेळेस झोपेले, त्याच्यामुळे मला नाही काही अडचण.
आपल्या ज्या कॅम्पिंगला नाही का रात्री जे पाहुणे होते तरी सात पाहुणे होते, ते नाशिकचे, नाशिक जिल्ह्यामधले वेगवेगळ्या गावांमधले. तर आज आपल्या रात्री टेंट हाऊसला पहिल्यांदाच थांबले ते आणि पहिल्यांदाच ते त्यांचे बुकिंग घेतले आपण. तर सर, आता तुम्ही टेंट हाऊसला थांबले, तुम्हाला कसं वाटलं इथं?
आम्ही नाशिक भागातनं आलेलो आहे आणि रात्री या ठिकाणी मुक्कामी होतो. अतिशय सुंदर पद्धतीने या ठिकाणचं वातावरण आणि या ठिकाणी ज्या सुविधा दिल्या आम्हाला त्या बऱ्यापैकी आम्हाला खूप आवडल्या आणि मग इतरांना बी सांगतो की या ठिकाणी अवश्य या आणि भेट द्या. या ठिकाणी बोटिंगची सुद्धा व्यवस्था केलेली आहे आणि जेवणाची सुद्धा अतिशय सुंदररित्या पद्धत त्यांच्याकडे होती. गावरान चिकन या ठिकाणी उपलब्ध झालेलं आहे. अं, ज्यांना व्हेज लोक असतील त्यांच्यासाठी सुद्धा त्यांनी सुविधा केलेली आहे आणि पंधराशे प्रमाणे असे फारच कमी दर येतो, तरी त्यांनी आम्हाला भरपूर जेवण या ठिकाणी दिलेलं आहे. सकाळी चहा, नाश्ता, अं, गरम पाण्याची सुविधा सुद्धा या ठिकाणी आहे. टेंट हाऊसमध्ये अतिशय सुंदररित्या परत एकदा आम्ही या ठिकाणी येऊ.
तुम्हाला मी प आपलं फिश फ्राय दिला क काय काय दिलं बा ते?
फिश फ्राय पण दिला आम्हाला त्यांनी, अंडा फ्राय, फिश
तुम्ही अंडा फ्राय घेतला ते बी सांगा.
कांदा भजी, कांदा भजी.
फ्राय, कांदा भजी या ठिकाणी.
क्वालिटी आणि क्वांटिटी.
क्वालिटी
क्वालिटी आणि क्वांटिटी भरपूर होती.
या ठिकाणून आता आम्ही निघतोय आणि क्वालिटी आणि क्वांटिटी खूपच छान होती, टेस्ट पण छान होती, खूपच आवडला आम्हाला.
टेस्ट टेस्टचं सांगा सर. टेस्ट.
भविष्यात आम्ही आमच्या फॅमिलीसह या ठिकाणी येण्याचा प्रयत्न करू.
तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला?
धन्यवाद.
व्हिडिओ जर आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.